आत्ताच झालेल्या न्यूजच्या माध्यमातून आणि पेपरच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांसाठी आता सर्वात मोठी दिवाळी निमित्त खुशखबर या ठिकाणी आलेली आहे. बघा, मुख्यमंत्री महोदयांनी दोन हजार बावीस पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत जे काय रगडलेला आणि थांबलेला थकीत पीक विमा होता तो केंद्र सरकारकडून घेतलेला आहे. आता दुसरा टप्पा आज अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये यायला सुरुवात झाली आहे. बघा, जवळपास सोळा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात हेक्टरी बावीस हजार रुपया पीक विमा जमा होण्याची मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेला आहे. पत्रकार परिस्थितीमध्ये ही माहिती त्यांनी सांगितलेली आहे. शेतकऱ्यासाठी आज खऱ्या अर्थाने मोठा दिलासा उघडलेला आहे. तर बघा, काही तांत्रिक अडचणीमुळे ह्या पीक विम्याचे वितरण थांबलेले होते, परंतु आजपासून पीक विम्याचा दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे आदेश स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी दिले. राज्यातील शेतकऱ्यांची दिवाळी आता गोड झाली असं म्हणावं लागेल, कारण की दुसरा टप्पा आजपासून सुरुवात होणार आहे वाटप करण्यासाठी. तर बँक खात्यात लवकरच पैसे जमा होतील. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ.